सातारा साताऱ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष तिथे निवडणूक लढवतोय आणि त्यांच्याकडून shashikant shinde जे आमदार आहेत, विद्यमान विधान परिषदेचे आणि माजी विधानसभेचे आमदार आहेत shashikant shinde, यांना उमेदवारी तिथे दिली गेलेली आहे. श्रीनिवास पाटील जे मागच्या वेळेस जायंट किलर ठरले होते, उदयनराजे भोसलेंचा त्यांनी पराभव केला होता, भाजपची लाट असताना त्यांचा पराभव झाला होता, त्यानंतर ते चर्चेत आले. शरद पवार यांची पावसातली सभा तिथेच झाली होती, त्यामुळेच ते सगळं चित्र बदललं होतं. तिथे श्रीनिवास पाटलांनी माघार पोटनिवडणूक होती, तिथे माघार घेतली श्रीनिवास पाटलांनी यावेळी.
ही पोटनिवडणूक होती लोकसभेची.
आणि दुसरा उमेदवार कोण, शरद पवारांसमोर मोठा प्रश्न होता. पण ऐनवेळी शशिकांत माथाडी कामगार वर्गामध्ये त्यांना त्यांनी तिकीट दिले आणि एक हुकमी एक्का बाहेर काढलाय.
कामगारांमध्ये
दुसरीकडे साताऱ्यात भाजपचा उमेदवार की अजितदादांचा यावर चर्चा सुरू आहे, पण असं बोललं जातंय पण ते जाहीर का होत नाहीये ही एक वेगळी चर्चा आहे. तर साताऱ्यामध्ये भाजपला का वाटतं की udayanraje bhosale हे जिंकू शकतात की नाही जिंकू शकत, तिकीट लांबणीवर का पडतंय?
मला जी माहिती मिळाली लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट आहे, सातारकर ऐकत असतील तर खरंच ऐका. udayanraje bhosale यांचं तिकीट फायनल झालं आहे, फक्त ते जाहीर यासाठी झालेलं नाही आहे की काल भाजपचा जाहीरनामा आला आहे, आज मोदींची मुलाखत ही सर्वत्र प्रसारित झालेली आहे, त्यावरती उमेदवारी यादी जाहीर करून कोणतीही हेडलाईन वर चढू नये असाही प्रयत्न आहे कोणत्याही राज्यामध्ये आणि राष्ट्रीय पातळीवरही. म्हणून उमेदवारी यादी जी पुढची येते आहे भाजपची ती उद्या किंवा परवा येते आहे आणि त्या पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या यादीमध्ये udayanraje bhosale यांची उमेदवारी भाजप जाहीर करताय. ही आतली बातमी, गोटातली बातमी, ब्रेकिंग बातमी आपल्याला मिळाली आहे. तेव्हा सातारामध्ये पुन्हा तोच सामना होतोय भाजपकडनं कमळाच्या चिन्हावरती udayanraje bhosale विरुद्ध shashikant shinde यांची तुतारी, असा तो सामना होणार आहे. आपल्याला माहिती आहे की सातारसाठी शरद पवारांनी आधी पृथ्वीराज चव्हाण यांना विनंती केली होती की तुम्ही उभं राहा तुतारीवरती. पृथ्वीराज बाबा म्हणले की प्रश्नच नाही, अख्खी हयात ही पंजावरती गेली आहे. त्यांचे वडील आनंदराव चव्हाण, आई प्रेमला काकी चव्हाण हे सगळे काँग्रेसचे पाईक राहिलेले आहेत आणि त्यांचं घराणंच हे काँग्रेसचं घराणं म्हणून अगदी यशवंतराव चव्हाणांच्या काळापासनं आनंदराव चव्हाण हे हायकमांडला बांधील असलेलं निष्ठावंत घराणं म्हणून त्या घराण्याची ओळख आहे. ती अशी एका निवडणुकीसाठी अशा उतारवयामध्ये मी ती मिटवू देणार नाही असा बाबांचा म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचा पवित्रा होता. आपल्या मुलाखतीमध्ये सुद्धा ते बोलले होते. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की shashikant shinde यांना तयार केलं गेलेलं आहे उदयनराजे भोसलेंच्या समोर. shashikant shinde हे आता शरद पवारांचे शिलेदार म्हणून उदयनराजे भोसलेंच्या समोर उभे राहणार आहेत. हा सामना आता किती इंटरेस्टिंग होतो. शरद पवारांना एकाच वेळेस शिरूर, बाजूचा बारामती, माढा, सातारा अशा चार मतदारसंघावर स्वतःची ताकद खर्च करायची. प्लस तिकडे वर्ध्याला नागपूरच्या बाजूला, तिथंही आपला उमेदवार त्यांनी उभा केलेला आहे अमर काळे. शरदराव काळे माजी मंत्री राज्याचे, त्यांचे चिरंजीव माजी आमदार अमर काळे यांना तिथं तुतारीवाले पाठवावे लागतात, कारण तिकडं विदर्भात तुतारीवालेच नाही आहेत आणि चिन्ह तुतारी देऊन बसले आहेत. तेव्हा शरद पवार गटाने याची पण काळजी घ्यावी की चिन्ह तर मिळवून दिलंय अमर काळेंना, पण तिकडं तुतारी वादकच नाही आहेत विदर्भात, तेव्हा ते चिन्ह घरोघरी पोहोचवायची जबाबदारी कोणाची? तर तेही या निमित्तानं मी सांगतोय, कारण मी कालच जाऊन आलोय वर्ध्याला. सांगायचं अमर काळेंचा इंटरव्ह्यू सुद्धा मी केला आहे, तो आपल्याकडं आज गेलाही आहे बहुतेक. सांगायचं तात्पर्य असं आहे की शरद पवारांना यावेळेस एक वेगळा रोल या निवडणुकीत प्ले करायचा आहे. जसं मी सांगितलं की सलग चार लागून असलेले मतदारसंघ की जिथं त्यांना लक्ष घालायचं आहे, तिथं त्यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत ते खूप हुशारीनं केलेले आहेत. अशा वेळेस त्यांच्यासाठी ज्या पद्धतीने यंत्रणा राबेल ती राबवायची आहे. एवढंच नाही तर आता नवीन माहिती अशी आली आहे की सांगली जर का ठाकरे गटाकडे कायम राहिली आणि चंद्रहार पाटील जर का शेवटपर्यंत रिंगणात राहिले, तिथे तिरंगी किमान लढत झाली, विशाल पाटील हे आता सांगलीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरतायत, तर शरद पवारांना तिकडेही लक्ष घालावं लागेल चंद्रहार पाटीलसाठी, असाही विषय आहे. तेव्हा त्याचा परिणाम या चारवर किती होतो पुन्हा, म्हणजे वसंतदादा पाटलांच्या वारसदाराच्या विरोधात शरद पवार आपली ताकद खर्च करतायत, हाही मेसेज किंवा अपप्रचार प्रचार का असेल तो भाजप करणार आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता आपण जर का सातारचं विधानसभा क्षेत्रीय बलाबल बघितलं तर तीन विरुद्ध दोन, महायुतीचे तीन महायुतीचे चार आमदार आणि दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. कराड दक्षिणमधनं पृथ्वीराज चव्हाण जे काँग्रेसचे आमदार आहेत, माजी मुख्यमंत्री, त्यानंतर कराड उत्तरमधनं बाळासाहेब पाटील जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्याचबरोबर सातारामध्ये शिवेंद्रराजे भोसले जे भाजपचे आमदार आहेत, पाटणमध्ये शंभूराजे देसाई जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, मंत्री आहेत राज्यात, त्याचबरोबर मकरंद आबा पाटील जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत वाईमधनं, कोरेगावमध्ये महेश शिंदे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. तर अशा पद्धतीनं चार दोन असं आहे, म्हणजे चार हे महायुतीचे आमदार, दोन हे महाविकास आघाडीचे आमदार. पण तरीसुद्धा सातारामध्ये एकूणच हे कसं राहतं, ऑप्टिक कसं उभं राहतं. आणि मी जसं म्हटलं की शरद पवार ही जी वेव आहे, शरद पवार आणि ठाकरे वेव ही खरंच निर्माण होते की केवळ याची चर्चा पत्रकार आणि विश्लेषकच करतायत, तेही या निवडणुकीत दिसणार आहे. कारण आत्ता सहज बोललं जातंय की सहानुभूतीची लाट येईल की काय, कुठलाही नॅरेटिव्ह सेट नसल्यामुळे, मुद्दे नसल्यामुळे कदाचित ठाकरे पवार हे महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून भाजपच्या समोर उभे ठाकले आहेत वगैरे वगैरे. हे सगळं आपल्याला आता बघायचं आहे की खरंच असं काही होतंय का, की नुसतीच बोलाची कडी बोलाचाच भात होतं.